नमस्कार, मी Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे hulga म्हणजे कुळीथ याची भाजी. ह्या हुलग्याला मी आठ तास पाण्यामध्ये भिजत घातले. नंतर ह्याला मोड येण्यासाठी एका कापडात बांधून ठेवले रात्रभर. सकाळी बघा हे कसे ह्याला मोड आलेले आहेत. आपल्याला ही रश्श्याची भाजी करायची आहे. यासाठी हे बघा, ही कोथिंबीर मी घेतलेली आहे वाटीभर. हे दोन टोमॅटो आहे, हे बारीक चिरून घेतलेले आहे. हा एक कांदा आहे, हा उभा चिरून घेतलेला आहे. हे ओलं खोबरं, आलं, लसूण आणि जिरं हे सर्व जिन्नस आहे मी मिक्सरमधने बारीक करून घेते. गॅसवर मी हा कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपला कुकर चांगला गरम झालेला आहे. त्यात मी हे तेल सोडत आहे. अंदाजे तीन चमचे तेल आहे. आपल्याला ही भाजी कुकरमध्येच तीन शिट्ट्या देऊन शिजवायची आहे. ते तेल चांगले कडकडीत गरम झालेले आहे. त्यात मी हे हिंग सोडत आहे. तसेच हा जो वाटलेला मसाला आहे तो सोडत आहे. मसाल्याला तेलात चांगला आपण परतून घेऊया. आणि हे पहा, मी हा घरगुती दीड चमचा मसाला घेतलेला आहे. थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ हे देखील मी यात सोडत आहे. तेल सुटस्तपर्यंत मसाल्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हुलग्याला कुळीथ असे देखील म्हणतात. कोकणात तर hulga हा पदार्थ आवडीने घरोघरी केला जातो. थंडीमध्ये उष्णता वाढविण्यासाठी आणि आपल्या शरीराला ताकद देण्यासाठी म्हणून हे कडधान्य आवश्यक सर्वांनी खावे. हुलग्यामध्ये लोह आणि कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे लहान मुलांपासून ज्येष्ठ व्यक्तींनी कुळीथ किंवा hulga हा आवश्यक हवा. आता हे कुळीथ मी सोडत आहे आणि मसाल्यामध्ये याला आपण चांगले परतून घेऊया आणि एक दोन ग्लास पाणी टाकून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातच मी हे पाणी टाकून घेतलेले आहे दोन ग्लास. आता हे आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. अशा प्रकारे ही आपली कुळीथ म्हणजे hulgyachi bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. कुळीथीची भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.